दिलीपराव देशमुख, धिरज देशमुखयांनी केले भिसे कुटुंबियाचे सांत्वन. काँग्रेस पक्षाचे माजी आमदार त्र्यंबक भिसे यांच्या मातोश्री कमलाबाई श्रीरंगराव भिसे यांचे नुकतेच निधन झाले. रेणापूर तालुक्यातील भोकरंबा येथील त्यांच्या निवासस्थानी जाऊन माजी मंत्री सहकार महर्षी दिलीपराव देशमुख, लातूर ग्रामीणचे आमदार धीरज विलासराव देशमुख यांनी कमलाबाई भिसे यांच्या प्रतिमेसमोर शनिवारी पाच ऑक्टोबर रोजी श्रद्धांजली अर्पण केली. भिसे कुटुंबियांचे सांत्वन केले. यावेळी डॉक्टर शिवाजीराव भिसे, मोहनराव भिसे, शंकरराव भिसे, माजी आमदार त्र्यंबक भिसे, आबासाहेब पाटील, श्रीपती काकडे, सर्जेराव मोरे, अनंतराव देशमुख, संतोष देशमुख, संभाजी सूळ, प्रदीप राठोड, अनुप शेळके, सुभाष शेळ घोडके, शहाजीराव हाके, अशोकराव भिसे, शिवाजी कांबळे, राजेसाहेब खाडप, रामहरी गोरे, सतीश चव्हाण यांच्यासह भिसे कुटुंबीय उपस्थित होते. राजमंत्रसाठी सुधाकर फुले, लातूर.